जय ग्रोव्हिजन मित्रांनो. मित्रांनो, आज आपण माझा टोमॅटोचा प्लॉट बघत आहोत. खरं तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे आमचं क्षेत्र आहे, हे क्षेत्राला अगदी इथं एक खराबा म्हणून हे क्षेत्र आमचं होतं. यापूर्वी कधीही इतका सुंदर जो प्लॉट आहे आमचा झालेला नव्हता. अगदी मका असेल, गहू असेल किंवा कांदा असेल, कुठलंही पीक जर केलं तर ह्या जे क्षेत्र आहे याच्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये येत नव्हतं. परंतु मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की आता उन्हाळा आहे आणि म्हणजे आज तारीख चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. आपल्याला कशा पद्धतीमध्ये टोमॅटोचा जी साईज वगैरे आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी की किती जबरदस्त असे फांद्यांची निर्मिती झालेली आहे. आणि हा जो प्लॉट आहे मित्रांनो, हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा प्लॉट आहे. म्हणजे साधारणतः एक महिना आणि सात ते आठ दिवस वरती झालेले आहे. तर एका महिन्यामध्ये इतका जबरदस्त प्लॉट होऊ शकतो याची पूर्ण जे आहे लक्षात घ्या तुम्ही की कशा पद्धतीमध्ये याचे फुटवे वगैरे आहे, फुलांची संख्या किती आहे. आणि आता हा एक महिना आणि आठ ते नऊ दिवसाचा प्लॉट झालेला आहे फक्त. बघू शकता मित्रांनो, खूप जबरदस्त पद्धतीमध्ये डेव्हलप झालेला आहे आणि सर्व प्रोडक्ट जे आहे हे ग्रोव्हिजनचे या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीमध्ये हा पूर्ण प्लॉट जो आहे तो डेव्हलप झालेला आहे. आणि मित्रांनो, आनंद वाटतोय की ह्या खराबा असणाऱ्या क्षेत्रामध्ये इतका जबरदस्त प्लॉट डेव्हलप होऊ शकतो. बघा तुम्ही या ठिकाणी प्रत्येक झाड जे आहे एकदम टवटवीत, तेजलदारपणा आणि फुलांची संख्या पण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीमध्ये आहे. खूपच जबरदस्त ग्रोथ आहे. बघा मित्रांनो, हा सुंदर प्लॉट आहे. अतिशय चांगलं या ठिकाणी आपला रिझल्ट भेटला आहे आणि निश्चितच मला वाटतं आहे की ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक ॲव्हरेज टोमॅटो प्लॉटचा होणार आहे. मित्रांनो, खूप छान प्रोडक्टचे रिझल्ट आहे आणि खऱ्या अर्थानं प्रोडक्टमुळं माझी शेती जी आहे ही खूप चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप होते. तर निश्चितपणे आपल्या सर्वांची शेतीसुद्धा ग्रोव्हिजनच्या प्रोडक्टमुळं डेव्हलप होईल आणि शंभर टक्के आपण प्रोडक्ट वापरा. खूप चांगला रिझल्ट आहे, खूप बेस्ट प्रोडक्ट आहे आणि अगदी कमी खर्चामध्ये आपण चांगलं उत्पादन करू शकतो.
बघा मित्रांनो, पूर्ण जे आहे या ठिकाणी तुम्हाला मी परत दाखवतो की झाडाचे जे स्ट्रोक म्हणजे फांद्यांची जी जाडी आहे ती कशा पद्धतीमध्ये आहे, खोड कशा पद्धतीमध्ये आहे बघा मित्रांनो, खूप मस्त एकदम. तर thank you. निश्चितपणे सर्वांनी ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरा, प्रत्येकाला रिझल्ट खूप असा चांगला येईल. धन्यवाद. जय ग्रोव्हिजन.